नमस्कार, आज आपण संधिवाताबद्दल थोडी माहिती घेऊया, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ऑस्टिओआर्थरायटिस किंवा नुसता आर्थरायटिस असं म्हणतो. तर हा एक आजार नसून हा वेगवेगळ्या ग्रुप ऑफ डिसिजेस असं आपण म्हणू शकतो. तर यामध्ये होणाऱ्या हालचालींमध्ये कठीणपणा किंवा जडपणा किंवा हालचाल व्यवस्थित न होणे हे संधिवाताचं मूळ लक्षण असतं आणि वेदना हे सर्वात महत्त्वाचं लक्षण असतं. त्यानंतर ऑस्टिओआर्थरायटिस हा पहिला आपण संधिवाताचा प्रकार बघूया. हे it is most common in old age आणि हाडांची झीज झाल्यामुळे ते एकमेकांवर घासतात आणि वेदना होतात, त्यामुळं ते हा आजार होतो. त्यानंतर रुमॅटॉइड आर्थरायटिस, ज्याला आपण RA असं पण म्हणतो, हा एक ऑटोइम्युन आजार आहे आणि ते आपल्या ऑटोइम्युन म्हणजे आपल्याच पेशी आपल्याच पेशींवरती हल्ला करतात आणि त्यावरती त्यामुळे हाडांची झीज होते. त्याच्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळेला फुफ्फुस, हृदय असे महत्त्वाचे ऑर्गन्स पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. तर ह्याच्यामध्ये वेदना हे महत्त्वाचं लक्षण असतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूज सांध्यांना ही असते आणि ती कुठल्याही औषधांनी कमी होत नाही. त्यानंतर स्टिफनेस हे अतिशय कॉमन लक्षण आहे संधिवातामध्ये. तर त्यानंतर थकवा, या लोकांना अशक्तपणा, थकवा असं असतं, कारण ह्यांच्यात कॅल्शियम नॅचरली कमी झालेला असतो. आणि सांध्यांमधनं आवाज येणं, कटकट असा आवाज येतो, ज्याला आपण क्रिपिटस असं म्हणतो इंग्लिशमध्ये. बऱ्याच वेळेला ही विकृती जी आहे ती सांध्यांची परमनंट राहते. त्यानंतर मेन अजून एक कारण असू शकतं संधिवातासाठी, त्याचे एक कॉन्ट्रीब्युटरी रिझन आहे, ते म्हणजे ॲनिमिया. तर लाल रक्तपेशी आपल्या शरीरातल्या कमी होणं हे होऊ शकतं. त्यानंतर कुर्च्या सांध्यांच्या ज्या झिजतात त्यामुळे सुद्धा आपल्याला ऑस्टिओआर्थरायटिस हा होऊ शकतो. लठ्ठपणा हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे, ओबेसिटी. त्यामुळे आपल्या शरीरांवर सांध्यांवरती अननेसेसरी प्रेशर किंवा अननेसेसरी ताण पडून त्याची झीज सुरू होते. तर वजन वाढणे हे सर्वात कॉमनेस्ट कॉज आहे संधिवाताचं. त्यानंतर काही वेळेला संसर्ग, जंतुसंसर्ग झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जंतू हे सांध्यांमध्ये जाऊन बसतात आणि तिथली झीज सुरू करतात. तर हे एक कॉज आहे संधिवाताचं. त्यानंतर हार्मोनल चेंजेस, स्त्रियांमध्ये मेनोपॉजच्या वेळेला कॅल्शियम कमी होऊन त्यांना संधिवाताचा त्रास होतो. आणि त्यानंतर आता औषधं आपण काय घेऊ शकतो ह्याला, तर पेनकिलर आहेत. पेनकिलर्स आता आजकाल भरपूर चांगले चांगले मिळतात. त्यानंतर anti inflammatory drugs, anti inflammatory सूज आणि दाह कमी करणारी जी ड्रग्स असतात ती आपल्याला मिळतात. त्यानंतर रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये आपल्याला रुमॅटॉइड आर्थरायटिस थांबवणारी वेगळी जी मेडिसिन असतात ते मिळतात. त्यानंतर बऱ्याच वेळेला आपण फिजिओथेरपीचा सुद्धा आधार घेऊ शकतो. सांध्यांचा स्टिफनेस हा कमी करण्यासाठी आपण फिजिओथेरपी सजेस्ट करतो पेशंट्सना. वजन नियंत्रण करणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये. वजन नियंत्रण केलं तर आपल्याला सांध्यांवरचा ताण, अननेसेसरी ताण हा कमी होऊन सांध्यांची झीज थांबते. त्यानंतर अँटी इन्फ्लेमेटरी, जे नॅचरल अँटी इन्फ्लेमेटरी आपण म्हणतो त्याच्यामध्ये हळद आहे, त्यानंतर हिरव्या हिरव्या पालेभाज्या आहेत, अक्रोड आहे, जवस आहे. हे नॅचरली अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे सूज कमी करण्यासाठी आपल्याला मदत करतं. त्याच्यामध्ये खायचे पदार्थ कुठले नाहीत हे पण समजून घेतलं पाहिजे. तर आपल्याला बऱ्याच वेळेला बाहेरचं जे जंक फूड आहे त्याच्यामुळं किंवा कॉम्प्लेक्स सबस्टन्सेस किंवा कॉम्प्लेक्स फूड हे आपण आयुर्वेदानुसार सांगतो की ते टाळा. तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला सांध्याचा म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये नक्कीच आपण कॉम्प्लेक्स फूड टाळलं पाहिजे. कॉम्प्लेक्स फूड म्हणजे काय असतं की वेगवेगळ्या एनर्जीची किंवा वेगवेगळ्या गुणधर्माची दोन आहार हे एकत्र घेणं थोडक्यात म्हणजे. त्यानंतर दही, ज्या काही रेसिपीजमध्ये दही आपण नॉनव्हेजमध्ये टाकून ते प्रोसेसमध्ये वापरतात, तर हे पण कॉम्प्लेक्स फूड टाळायला पाहिजे, विशेषतः रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये. त्याचा इम्पॅक्ट असा होतो की आपल्या रुमॅटॉइड आर्थरायटिस हा वाढतो. त्यानंतर दही संध्याकाळचं खाणं हे टाळलं पाहिजे संधिवातामध्ये, तर ते आपण टाळलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला ऑइली जे फूड आहे ते ऑइली फूड आपण टाळलं पाहिजे आणि पचनानुसार आपल्याला आहार घेतला पाहिजे. आपलं पचन जर का कमी असेल तर आहार कमी घेतला पाहिजे, पचन चांगलं असेल तर त्यानुसार आपल्याला आहार घेतला पाहिजे. त्यानंतर शरीरामध्ये कॅल्शियम शरीरामध्ये कॅल्शियम मिळवण्यासाठी आपल्याला त्या पद्धतीचा आहार घेणं गरजेचं आहे.
त्यानंतर कोवळ्या उन्हात बसून आपल्याला व्हिटॅमिन D3 हे मिळतं, तर ते आपण थोडंसं रोज सकाळी कोवळ्या उन्हात बसणं हे गरजेचं आहे. आयुर्वेदानुसार आपण स्नेहन म्हणतो. स्नेहन जर का आपण रेग्युलर स्नेहन म्हणजे ऑइल मसाज, सर्व शरीराला अभ्यंग तेल लावून ते थोडंसं शेक घेणं, ह्याला आपण स्नेहन असं म्हणतो. तर अभ्यंग आपण आपल्या ट्रॅडिशनमध्ये अभ्यंग हे अतिशय जुना एक पण अभ्यंगाला फार महत्त्व देतो. तर त्याचाही फायदा आपल्याला संधिवात कमी करण्याकडे नक्कीच होतो. त्यानंतर D3 supplements घेणं, यामुळे आपल्या शरीरातला D3 वाढून त्या त्या अनुषंगाने आपल्याला कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन आपल्याला आहारातनं वाढवता येतं. आता रुमॅटॉइड आर्थरायटिसला रुमॅटॉलॉजिस्ट हे एक संधिवात स्पेशालिस्ट असतात, त्यांचा सल्ला घेणं वेळच्या वेळी, त्यांच्यानुसारच औषधं घेणं हे अतिशय आवश्यक आहे. ते आपण वरच्या वेळोवेळी घेतलाच पाहिजे. आणि ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे इन्फ्लेमेटरी ऑस्टिओआर्थरायटिस जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला घेऊन त्याची निदान करून त्याची औषधं घेतली पाहिजेत. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे आपल्याला वेट लॉस कडे लक्ष दिलं पाहिजे, कारण वेट हे म्हणजे ओव्हरवेट असणं हे सांधे खराब होण्यामागं अतिशय कॉमनेस्ट रिझन आहे. त्यामुळं त्याच्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर डेली कमीत कमी अर्धा तास स्वतःसाठी देऊन आपण व्यायाम हा.